नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आज 28 मार्च 2023. गोडसे काकांच्या प्लॉटवरती बऱ्याच दिवसांची आमची भेट झालेली नव्हती, तर गोडसे काकांच्या प्लॉटवरती मी इथं आलो होतो. सदाबहार पेरू कसा असतो, काय असतो, हे मागच्या वेळेस तुम्हाला मी सांगितलं होतं ह्याच याच्यात. आत्ताही तसंच आहे बघा. आणि आज सगळ्यात महत्त्वाच्या विषयावरती थोडंसं आम्ही बोलणार आहोत, तो म्हणजे सनबर्निंग जे आहे, हीटमुळे जो पेरूचा जो प्रॉब्लेम होतो सनबर्निंग, अतिशय उत्कृष्ट क्वालिटीचं फळ असूनही व्यवस्थित प्रॉपर जर त्याला सावली मिळाली नाही किंवा टेम्परेचर जर जास्त राहिलं, आताच आपलं नाशिकचं काका टेम्परेचर माझ्यामध्ये 35 ते 38च्याच आसपास आहे माझ्यामध्ये, अजून 40 क्रॉस काही केलेलं नाही आहे, बरोबर ना?
बरोबर.
38-39पर्यंत होतं.
हम्म.
तरी जर तुम्ही बघितलं असेल बघा, आता काकांचा आता हे बघा, हा सनबर्निंग काय असतं ना, हे बघा हा प्रकार सनबर्निंगचा, म्हणजे तुम्ही एक तोडा बरं, म्हणजे तुम्ही जर बघितलं ना माल एकदम, तुम्ही बघा माल एकदम जबरदस्त आहे, मालाची क्वालिटी एकदम भारी आहे, कडक पण माल कडकसुद्धा आहे, असं नाही का दाबतोय म्हणून काय, म्हणजे एवढं भारी उत्कृष्ट फळ आहे, फक्त गेलं ते सनबर्निंगमुळे.
हम्म. बरोबर.
आणि हे बघा हे सनबर्निंग, कारण की त्याची त्वचा बऱ्यापैकी ही सॉफ्ट असते पेरूची, आणि याच्यामुळे तोटा असा होतो की काका आता आपले घेऊन जात आहे तर ते पहिले काय करतात, जे बदलासुद्धा नेत नाही, म्हणजे हे म्हणजे हा हे फळ डायरेक्ट झिरो झाला.
हम्म. <laughs> बदल्यात सुद्धा नेत नाही आता ते. झिरो झालं.
एवढं जे तुमची जेवढी मेहनत आहे ही सगळी, म्हणजे हेच नाही बघा आता ह्या फळाला पण तुम्ही जर बघितलं तर पूर्ण सनबर्निंग चट्टाच डायरेक्ट आलाय, म्हणजे हा सगळा प्रॉब्लेम आहे.
हम्म. हम्म.
आता याच्यावरती
पण पिशव्या लावलेल्या आहे तरी पण ते झाले आतमध्ये.
हा ना, मग पिशवी असं नाही का हा ओपन आहे, हा हे बघा अशा पिशवीमध्ये लावलेला आहे, पिशवी त्याच्यात आहे, म्हणजे पिशवी वगैरे सगळे असताना सुद्धा सनबर्निंगचा प्रॉब्लेम जो आहे हा खूपच भयानक अशी परिस्थिती आहे.
पाठीमागचं बघा.
आणि त्याच्यासाठीचं सगळ्यात महत्त्वाची उपाययोजना जी काय आहे तर उन्हाच्या दिशेने, म्हणजे उन्हाळ्यात जर फळ येत असेल तर उन्हाच्या दिशेने फळ राहील असं एक बघायचं. दुसरं जर सावली करता आली तुम्हाला तर सावली पण आता मागच्या वेळेस तुम्ही आपण याला कपडा टाकला होता, बरोबर ना, पूर्ण कपडा टाकला होता.
हम्म. टाकला होता, फरक पडला होता.
कपडा टाकल्यानंतर म्हणजे पांढरा कपडा टाकल्यानंतर फरक हा 100% जाणवतोच, पण कपडा टाकताना सुद्धा हा कपडासुद्धा हा साधारणतः बऱ्यापैकी चांगल्या हाईटवरती असायला पाहिजे आणि तो असा टोपीचा आकारासारखा असायला पाहिजे, असा आपण घराचं जसं शेप असतो ना त्या आकाराचा वरतून टाकायला पाहिजे.
हम्म.
म्हणजे इथे ते जर केलं तर ह्या फळांना किंवा हे जे आपण जसं म्हटलं हे फळं डायरेक्टली तुमचे फळं हे खराब होतात, त्या फळांना पूर्णतः तुमचा हा ते फळ ते उत्पन्न तुमच्याकडे राहतं. आता सध्या एक 40 रुपयाच्या आसपास हा बाजार आहे, पण ह्या उन्हामुळे इथून पुढचे आता हे जे आहे, आता हे आम्ही इथं छाटणीचं नियोजन घेतोय बघा, हे लगेच पुढं वरती फळं वगैरे सगळं आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, पण हे ठेवून उपयोग नाही आहे.
हम्म. हे फळ बघा, एवढं फळ आहे बघा आता.
बघा हे किती फळ आहे बघा आता हे, म्हणजे तुम्हाला जर व्यवस्थित पद्धतीने जर तुम्हाला खरंच जर करायचं असेल तर उन्हाचं नियोजन जर तुमच्याकडे असेल, उन्हापासून वाचण्याचं नियोजन असेल तरच तुम्ही फोम लावण्याचा किंवा बाकी खर्च तुम्ही करा. नाही तर फोम लावाल, सगळ्या गोष्टी होतील, पण टेम्परेचरमुळे म्हणजे पूर्ण खर्च होऊन टेम्परेचरमुळे डायरेक्ट आता तुम्हाला जे फळ दाखवलं त्या फळाची किंमत ही शून्य होऊन जाते. म्हणजे तुमच्या मेहनतीला काहीही उपयोग राहत नाही. आता हा जवळपास हार्वेस्टिंग पूर्ण झालेलं आहे काकांचं आता. आणि आता जी काही आहे शेवटचे फळं हे सगळे काढून आता आम्ही छाटणीचं व्यवस्थित असं नियोजन घेणार आहे. फळं जर तुम्ही बघितले तर बरेचसे प्रचंड असे फळं आहेत, पण ह्या फळांचं आम्ही अजिबात ह्या फळांकडे लक्ष देणार नाही आहे. हे सगळं तोडून पूर्ण आम्ही, कारण की आता आंबा बाजारात येतोय, द्राक्ष आहे आंबा बाजारात येतोय, एवढ्या मेहनतीने सगळं आपण पूर्ण नियोजन करणार, फळांना वाचवणार, पण परत बाजार जो आहे तो पाहिजे तसा तितका मिळणार नाही. चालेल, धन्यवाद. हेच तुम्हाला सांगायचं होतं काका. अजून काही सांगायचं का लोकांना तुम्हाला?
काय नाही, सदाबहार तर म्हणले होते ना. आता माझं हे तिसरं फळ आहे ना.
हां हां, बरं बरं बरं. हां, सदाबहारचा आपला हा ह्याच याच्यात आपण सदाबहार कसा आहे पेरू हे तुम्हाला सांगितलं होतं. म्हणजे का बघा, हातात माझ्या पेरू आहे, बरोबर.
हां.
काही फोमिंगला आलेले आहेत, काही तोडण्याच्या याच्यात आहे, म्हणजे कंटिन्युअसली. आणि बऱ्याचशा ठिकाणी कळ्या पण आहेत, म्हणजे तुम्हाला कळ्यासुद्धा दाखवतो. म्हणजे हा सदाबहार पण कसा आहे बघा, आता हे बघा, हे लगेच कळ्या पण चालू आहेत. म्हणजे कंटिन्युअस पेरू तुम्हाला जर वर्षभर पेरू जर चालू ठेवायचा असेल तरी तुम्ही चालू ठेवू शकता, असं नियोजन करू शकता. आणि यालाच बरेचसे लोक सदाबहार असं नाव देता आणि ते जे साधारणतः 15-20 रुपयाचं जे रोप आहे ते 80 नाही, 80 ते 90 रुपयापर्यंत, आता तर 80-80 रुपयाला विकायला लागलेत.
बरोबर.
आणि हेच सांगता सदाबहार, म्हणजे हेच जर तुम्ही जर आता जर केलं ना की सदाबहारचा सदाबहार आहे, माझ्याकडे रोपं मिळतात, तुम्ही फक्त रोपं घेऊन यायचे 20 रुपयाने, माझ्याकडे रोपं मिळता, लोक सगळे तुमच्याकडे तुटून पडतील शेतकरी.
हां. हां.
तुम्ही म्हणा बाकीचे 80 रुपयांनी देतो, मी 50 रुपयांनीच देतो, लोक लगेच येतील. म्हणजे सदाबहार हा विषय म्हणजे एका बाजूला हार पेरू आहे, दुसऱ्या बाजूला याला फोमिंग लावतोय आणि तिसऱ्या बाजूला हे बघा कळ्या आहेत आणि एक लगेच फुलं पण आहेत. म्हणजे या 4 स्टेज एका याच्यात आहेत.
हम्म.
तर हे सदाबहारचं मागच्या वेळेस काकांच्या याच्याने बऱ्याचशा शेतकऱ्यांना काका ते आवडलं, समजलं त्यांना, प्रॅक्टिकली दाखवलं ना आपण.
हां. हां, बरोबर आहे.
आणि बरेचसे शेतकरी म्हणजे फसवेगिरीपासून वाचले आणि हा खूप महत्त्वाचा आणि मोठा फायदा हा त्यावेळेस झाला.
प्रॅक्टिकली दाखवल्यामुळं. हम्म.
धन्यवाद सगळ्या शेतकऱ्यांचे, धन्यवाद काका तुमचे महत्त्वाची माहिती मिळाल्याबद्दल.